हमाम में सब नंगे होते हैं ही म्हण तुम्ही कधी ना कधी ऐकलीच असेल. नसेल ऐकली तर बीड जिल्ह्याचं राजकारण बघा. 2-2.5 महिन्यांपूर्वी dhananjay munde यांचा निकटवर्तीय वाल्मिक कराड हा खून प्रकरणात अडकल्यानंतर बीडच्या जवळपास सगळ्याच नेत्यांनी मुंडेंविरोधात मोर्चा उघडला होता, ज्यामुळे शेवटी मुंडेंना राजीनामा द्यावा लागला. पण तेव्हा वाल्मिक कराड प्रकरणी ज्या नेत्यांनी मुंडेंवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले होते, आता त्यांच्या निकटवर्तीयांचे कारनामे देखील बाहेर येण्यास सुरुवात झाली आहे. त्यातच एक नाव आहे सुशील सोळंके याचं. सोळंके हा माजलगावचे आमदार प्रकाश सोळंके याचा निकटवर्तीय मानला जातो, पण त्याच्या मारहाणीचे आणि शिवीगाळ केल्याचे 2 व्हिडिओ आता समोर येत आहेत. तसंच प्रकाश सोळंकेच्या निवडणूक खर्चावर देखील प्रश्न उपस्थित केले जात आहेत. त्याच पार्श्वभूमीवर आपण पाहणार आहोत की हे सगळं प्रकरण काय आहे, सुशील सोळंके हा कोण आहे, प्रकाश सोळंके यांची आमदारकी कशी अडचणीत आली आहे. चला तर मग सुरू करूया. नमस्कार, मी अंजली आणि तुम्ही पाहताय maharashtra bhumi. गेल्या वर्षी एप्रिल महिन्यात बीड जिल्ह्याच्या तत्कालीन जिल्हाधिकारी दीपा मुधोळ मुंडे यांनी जिल्ह्याची पाणी टंचाई ओळखून गोदावरी नदीतून होणारा पाणी उपसा थांबवण्याचे आदेश दिले. त्यानुसार 10 एप्रिल 2024 रोजी माजलगाव तालुक्याच्या तहसीलदार वर्षा मनाळेंनी गोदावरी नदीपात्रात शेतकऱ्यांचे कृषी पंप जप्त करण्याची कारवाई केली. त्यांच्यासोबत पोलिसांचा फौजफाटा देखील होता, पण त्यांना स्थानिकांच्या विरोधाला सामोरे जावं लागलं. यामुळे काहींनी सुशील सोळंके याला फोन लावून घटनास्थळी बोलावून घेतलं. सोळंकेने तिथं आल्यानंतर तहसीलदार मनाळ यांच्यासह पोलिसांना अरेरावी केली. तुम्ही पंप कसा घेऊन जाता हेच मी पाहतो, असा इशारा देखील त्याने तहसीलदार आणि पोलिसांना दिला. पुढे आमदार प्रकाश सोळंकेंना फोन लावून तहसीलदार वर्षा मनाळे यांच्याबद्दल असभ्य भाषेत बोलत त्यांचा एकेरी उल्लेख केला. सुशील सोळंके म्हणत होते की, दादा हिला सांगा, ही रात्री बेरात्री नाईट पॅन्ट घालून वाळूवाल्यांकडून हप्ते घ्यायला फिरते. इथे 100-200 माणसे जमलेत, हिची इथं मोठी दहशत झालीये, हिला शेतकरी भयभीत झालेत, हिला हप्ता घ्यायला लाज वाटत नाही का, असा असभ्य भाषेत बोलल्यानंतर तो पुढे जाऊन तहसीलदार वर्षा मनाळे यांच्याशी हुज्जत देखील घालतो. तर त्यानंतर सुशील सोळंकेचा दुसरा व्हिडिओ हा 31 ऑगस्ट 2024 चा आहे. या व्हिडिओमध्ये सुशील सोळंके, त्याच्या पत्नी वैशाली सोळंके, मुलगा व्यंकटेश सोळंके, त्यानंतर भगवान सोळंके आणि आणखी एक व्यक्ती हे सर्व एका मल्टी सर्व्हिसेसच्या दुकानात घुसतात. त्यानंतर दुकानाचं शटर खाली ओढून दुकान मालकाला बेदम मारहाण करतात. आता ज्या व्यक्तीला मारहाण झाली आहे त्याचं नाव आहे अशोक बाळासाहेब सोळंके. ते सादोळा गावाचे रहिवासी असून गावात त्यांचं मल्टी सर्व्हिसेसचं दुकान आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की सादोळा ग्रामपंचायती अंतर्गत 2017 पासून करोडो रुपयांचा भ्रष्टाचार झालाय आणि त्याची माहिती मिळवण्यासाठी मी माजलगावच्या पंचायत समितीमध्ये विनंती अर्ज देखील केलेला. मात्र पंचायत समितीतील अधिकाऱ्यांनी त्या अर्जाचा फोटो सुशील सोळंकेला पाठवला आणि त्यानंतर सुशील सोळंकेने येऊन ग्रामपंचायतीत लक्ष का घालतो असं म्हणत मला मारहाण केली. हा आरोप अशोक सोळंकेंनी लावलाय. तर या प्रकरणी सुशील सोळंकेवर माजलगाव पोलीस स्थानकात गुन्हा देखील दाखल झाला होता.
तसंच माजलगाव कोर्टाने त्याचा जामीनही फेटाळला. मात्र औरंगाबाद खंडपीठाने त्याचा अंतरिम जामीन मंजूर केला होता. आता सध्या हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे, त्यामुळे त्याच्यावर जास्त बोलणं योग्य नाही. पण या दोन व्हिडिओमुळे स्पष्ट होतंय की माजलगाव तालुक्यामध्ये सुशील सोळंकेंची मोठ्या प्रमाणात दहशत आहे. महत्वाचा प्रश्न म्हणजे हा सुशील कोणी साधारण व्यक्ती देखील नाही. त्याने माजलगाव पंचायत समिती उपसभापतीपद देखील भूषवलंय. तसंच मराठा आरक्षण आंदोलनावरून सर्वात अगोदर राजीनामा देणाऱ्या लोकप्रतिनिधींमध्ये देखील त्याचं नाव घेतलं जातं. आता यानंतर प्रकाश सोळंकेंची आमदारकी कशामुळे अडचणीत आली आहे यावर देखील बोलूया. तर काल आमदार प्रकाश सोळंकेंनी माजलगावात एका सभेला संबोधित केलं. त्यामध्ये बोलताना सोळंके म्हणाले की आजकाल पैशाच्या माजावर कोणीही उठून निवडणुका लढतोय. मागच्या निवडणुकीत एका उमेदवाराने 45 कोटी रुपये खर्च केले, मी मात्र 10-12 कोटीमध्ये आमदार झालो. आता प्रकाश दादा यांचं हे वक्तव्य त्यांना कुठेतरी अडचणीत आणणारं ठरू शकतंय. निवडणूक आयोगाने प्रत्येक उमेदवाराला खर्च करण्यासाठी 40 लाख रुपयांची रक्कम ठरवून दिली असता प्रकाश सोळंकेंनी आपला निवडणूक खर्च कोट्यवधीत कसा नेला असा प्रश्न इथे उपस्थित झालाय. तसंच निवडणुकीत जर कोट्यवधींचा खर्च झाला होता तर प्रकाश सोळंकेंनी निवडणूक आयोगाला दिलेल्या माहितीत 23 लाख रुपये खर्चाची रक्कम कशी जाहीर केली आहे असं सुद्धा बोललं जातंय. आता यावर निवडणूक आयोगाकडून काय ऍक्शन घेतली जाते हे तर लवकरच कळेल. तसंच सुशील सोळंकेंचा मारहाण आणि शिवीगाळ करण्याचा व्हिडिओ व्हायरल होत असताना प्रकाश सोळंकेंचं हे वक्तव्य त्यांची प्रतिमा किती डॅमेज करतंय हा देखील एक महत्त्वाचा मुद्दा आहे. तर आता यावर तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.